म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी जो एक गुंतवणुकीचा प्रकार आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, याच्यामध्ये ही जी गुंतवणूक आहे त्याची अवधी काय असावा हा एक नेहमी प्रश्न असतो आणि तो खूप इम्प इम्पॉर्टंट प्रश्न आहे. खूप वेळा असं होतं की लोक एस आय पीमध्ये गुंतवणूक करतात, दीड वर्ष झालं, दोन वर्ष झालं, अडीच वर्ष झालं, कधी कधी फोन येतो की सर काही इमर्जन्सी आहे, आई वडील कोणीतरी हॉस्पिटलमध्ये आहेत किंवा काही घरामध्ये इमर्जन्सी खर्च आलेला आहे, तर त्यावेळेला ते म्युच्युअल फंड काढण्याकरता मला फोन येतो आणि त्यावेळेला त्यांना कधी कधी आश्चर्य वाटतं की त्यांची गुंतवणूक झालेली आहे दोन वर्षामध्ये दोन लाख आणि जेव्हा विड्रॉ करतात तेव्हा त्याची व्हॅल्यू एक लाख नव्वद असते. ते त्यावेळेला विचारतात, सर निगेटिव्ह कशी झाली, तुम्ही तर बोलला होतात की दहा टक्के मिळतील, बारा टक्के मिळतील, जास्ती पण मिळतील. तर मी त्यांना नेहमी सांगत असतो की जेव्हा रिटर्न्स चांगले तुम्हाला जर का एस आय पीमध्ये कमवायचे असतील तर तुम्हाला लाँग टर्म हॉरिझॉन ठेवणं फार गरजेचं आहे. लाँग टर्म म्हणजे कमीत कमी पाच ते सहा वर्ष. पाच ते सहा वर्ष जर का तुम्ही एस आय पीची गुंतवणूक केली आणि थांबलात तुम्ही, म्हणजे विड्रॉ नाही केलेत, तर प्रॉबेबिलिटी डबल डिजिट रिटर्न मिळायची खूप जास्ती आहे. आणि शॉर्ट टर्ममध्ये तुम्ही केलीत, कधी इमर्जन्सी आली तर इमर्जन्सी जर का प्रत्येकाला येत असते, मला पण नेहमी इमर्जन्सी येते, खूप सगळ्यांना इमर्जन्सी येऊ शकते, तर इमर्जन्सीसाठी एस आय पीची इन्व्हेस्टमेंट मोडणं हे खूप चुकीचं एक धोरण आहे. जर का शॉर्ट टर्म तुमचे गोल्स असतील तर त्याच्याकरता recurring deposit, bank F Ds, post ऑफिसमध्ये हे जे सेफ इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक करा. म्युच्युअल फंडमध्ये एस आय पीमध्ये जी गुंतवणूक असते, जी नेहमी ॲड्स पण आपण बघतो, म्युच्युअल फंड सही आहे, मी पण मानतो म्युच्युअल फंड सही आहे, पण तुमचं जर का अवधी जो गुंतवणुकीचा पाच आणि जास्ती असेल, पाच वर्षाच्या वर, तरच एस आय पीमध्ये गुंतवणूक करा, नाहीतर छोट्या अवधीसाठी तुम्हाला कधी कधी निगेटिव्ह रिटर्न्स पण येऊ शकतात.